The Daily Update News. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री मृन्मयी देशपांडे जगदंबात येणार. स्थानिक जगदंबा अभियांत्रिकी महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन विंग्स 2025चं आयोजन 13 ते 15 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आलंय. दिनांक 15 फेब्रुवारीला बक्षीस वितरण सोहळ्याकरता मराठी चित्रपटसृष्टीची सुप्रसिद्ध सिनेतारिका मृन्मयी देशपांडे उपस्थित राहणार आहे. अभिनेत्री मृन्मयी देशपांडे यांनी सिंधुताई सपकाळ, फूबाई फू, गुळाचा गणपती, पाठलाग, एक राधा एक मीरा, स्वर्गाधर्व सुधीर फडके, सुभेदार, चंद्रमुखी, फर्जंद, शेर शिवराज, मनाचे श्लोक, the power, मन फकीरा, मस्का, फते शिकस्त, मिस you mister यांसारख्या चित्रपट व टीव्ही सिरियलमध्ये भूमिका साकारून आपल्या अभिनयाची छाप रसिकांवर उमटवलेली आहे. यावर्षी स्नेहसंमेलनात फॅशन शो, नृत्य स्पर्धा, fancy dress, JCET Zoom, debate, antakshari, नाट्यस्पर्धा, कबड्डी, क्रिकेट, खो खो, फुटबॉल आदी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. वार्षिक स्नेहसंमेलन विंग्स 2025च्या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये क्रीडा स्पर्धाच्या विजेत्यांना पारितोषिके तसेच अमरावती विद्यापीठाच्या उन्हाळी 2024च्या परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मृन्मयी देशपांडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. महाविद्यालयामध्ये येत असलेल्या सुप्रसिद्ध सिनेतारिकेमुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं व जल्लोषाचं वातावरण आहे. उपस्थित राहणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागताकरता महाविद्यालयीन प्रशासनानं जय्यत तयारी केली असल्याची माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर शीतल वातिले यांनी दिली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
त्या शेतकऱ्यांच्या मदत घ्या ना दत्तक, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी गव्हर्नमेंटला करा बाजूला. गव्हर्नमेंट नको ना, ते काहीतरी करते याच्यासाठी कशाला तुम्ही टायअप करा. आज सपोज मी यवतमाळला राहते, आज सर तुमच्याकडे एक निदान तुम्ही पोटा पाण्याचे तरी पैसे तुमचे नक्की सुटतात, तुम्ही गरीब नाही आहात असं आपण म्हणूया. एका शेतकऱ्याला सांगा, बाबा रे तू ऑर्गॅनिक पिकवायला सुरुवात कर, वर्षभर मी थांबवीन, तुझं काय किती 1 एकर शेत असेल, आपल्याला गणित माहिती आहेत किती, आणि ब्रोकरेज काढलं तर अत्यंत नगण्य पैसे त्याला मिळतात. ह्या सगळेजण श्रीमंत लोक पुढे या यवतमाळमधले, तुम्ही माध्यम प्रतिनिधी म्हणून हा ड्राईव्ह सुरू करा, त्या त्या शेतकऱ्यांना दत्तक घ्या, पहिल्यांदा जमिनीचा कस पुन्हा परत आणा, त्या जमिनीला काय पाहिजे हे विचारा, माणसांना काय पाहिजे नाही, तुमच्या पोटात काय जायला पाहिजे नाही, तिला म्हणा बाई तुला काय पाहिजे, त्याप्रमाणे तिच्यावर प्रेम करा, तो कस परत आणा, पेस्टिसाइडचा वापर कमी करा. खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत. एका काळातून क्रांती नावाचं वन स्ट्रॉ रेव्होल्युशन नावाचं पुस्तक आहे. मासानोबू फुकुओका हे जॅपनीज खूप मोठे शेती करणारे होते, म्हणजे त्यांचं पुस्तक वाचल्यानंतर आमचं आयुष्य बदललं. त्यांचं मराठी अनुवाद सुद्धा आहे, त्याचं वाचन करा. त्यांनी तर म्हणजे कुठलंही खत न टाकता बिया टाकून, म्हणजे ते टिलिंग पण नाही करायचे, नांगरायचे पण नाही, अशी त्यांची होती. किंवा कार्वर सारखी माणसं, त्यांची पुस्तकं आपण वाचली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.